दादा
कोका मावशी सोबत कुठे चालला पिल्लू?
फिरायला चाललो आम्ही. कुका बाय बाय कर.
टाटा.
टाटा टाटा.
नाईट वॉकला चाललंय आम्ही आणि कोकोला पण फिरवायचं म्हणून ते घेऊन आम्ही चाललोय आता मस्त.
कोकोसाठी नवीन बॅग घेतली आम्ही.
हा.
लय आमच्या कमरेवर जाता
कसा एक्सपिरियन्स आहे? ती बघ कशी चालते.
माझ्याकडे घे.
हा.
ती तिला आहे ना आता एकदम रिलॅक्स झालं. मी तिला म्हटलं आम्ही एक नवीन कॅरियर घेतलाय कोकोला उचलण्यासाठी. ती म्हणे चला मी घेते. घेऊन पुढे निघाली पण ती बघ कशी
तुला काय वाटतं, हेवी वाटतंय जास्त? एकदम बरोबर वाटतं ना?
स्कूलची बॅग घेतल्यासारखं वाटतं.
हा, बरोबर आहे ना?
टाटा. चला चला, लिफ्ट आली, चला.
आणि त्याला पुढेच बघायला आवडतं असं खूप जास्त कोकोला.
हम्म.
डॅडी. डॅडी.
तो कन्फ्युज झालाय आज की काल डॅडी घेऊन येत होता, आज मावशी डायरेक्ट आली, मम्मी कधी घेणार आहे त्याला?
हा ना, मी अजून घेतलंच नाही असं त्याला.
मम्मी अशी घाबरते काय?
मी घाबरते खरंच. पडेल काय?
कोको, तुला मम्मीवर विश्वास नाही ना?
त्याला टोचत नसेल ना इथे मांडीला?
अरे काहीच नाही, कुशन आहे त्यामध्ये प्रिया खूप मोठा.
चला. आता मावशी त्याला झोका खेळवणार आहे.
काका आले नाही ना अजून. डबल सीट झोका खेळणार आहे का?
धरा, मला पण खेळायचं.
बापरे, तू बरं खेळायला लागली.
कुका.
कोको, नागपंचमी झाली ना, आता तू झोका खेळायला आला काय नागोबा?
ए हाय कुका, आपण झोका खेळतोय.
तुला चक्कर येत असेल.
चला, आपण झोका खेळतोय कुका. हाय.
पाहतोय तो. मला लात मारशील हे बाई. हे बघ, अरे बापरे.
तुटणार नाही ना?
नाही.
पक्का?
झोका किती कॅरियर?
हो, झोका.
नाही नाही, अरे बापरे, त्याचं एवढं वजन आहे का?
त्याचा चेहरा बघा ना पण.
तो घाबरलाय.
तो वरतीच पाहतोय, चक्कर येते वाटतं त्याला.
ये ये. ये ये.
घाबरतोय तो, वरती येताना घाबरतोय.
ये. मी
हा, असा हात ठेव. हा, आता नाही घाबरत आहे.
मम्मा.
बरं आहे बाबा. ए, अरे तू दोनदा तीनदा झालं. बापरे, तुझाच मोबाईल आहे, मला काय मारलात मार.
मला आवडतं.
मारलात मार. आता बरोबर पाय खाली घेतले. हुशार आहे तेवढी तू.
आपण बबले किती झोका खेळायचो.
खूप खेळायचो.
मला चक्कर येतात झोक्या पाहिला तरी चक्कर येतात मला.
बापरे, आम्ही काय एकावर एक चढवायचो.
मला फक्त नागपंचमीला तो दोरीचा झोका आवडतो.
दोरीवालाच. आम्ही इथे बाजूला.
हे साखळीने ना वास येतो खूप लोखंडाचा.
आपण इथे बसायचो.
हा, एक जण वरती.
ऐक, ऐक, समोरून एक आणि मागून पण एक उभा राहायचा.
बापरे, चोबल शीट डायरेक्ट.
हा.
ऐका भाऊजी, बघा इथे समोर नाही का कसं
समजलं ना, मांड असं इथे पाय ठेवून ना.
इकडे तोंड द्यायचं.
हा बरोबर समजलं. आणि एक तिकडून.
एक वरती.
आणि जे उभे राहतील ते झोका घ्यायचे.
झोका घेणार.
ते वाकून.
समजा समजा रे का. नागपंचमीला आमच्या इकडे पण असंच खेळायचे पण.
नाही, आम्ही उन्हाळ्याला.
आम्ही सुट्ट्या पूर्ण
बापू.
आमचा अख्खा उन्हाळा झोक्यांवर जायचा.
झोक्यावरच जायच्या आणि झाडावर जायचं.
आम्ही झोका फक्त नागपंचमी, बाकी इतर कधीच नाही.
आम्ही झाडावरती बसायचो जाऊ.
दोन गोष्टी होत्या, एक झाडावर मोठं झाड होतं, त्याच्यावर जाऊन बसायचं. हायला हायला मी होते, प्रतीक्षा होती आणि बबली लोला होती.
आणि पण ए लो नाही, मीडियमला होती गप्प बस.
नाही, लोला शपथ.
ती लोला ते जमिनीवरच असेल, ती जमीन होते.
गप्प बसा.
नाही नाही, एक स्टेप पुढे होती.
नाही, उंच होते
आम्ही डायरेक्ट हायला फांदी जिथं कवळी पडते ना,
हे लोक होते तर ते हे लोक नाही, त्या बारक्या बारक्या फांद्यांवर असं वाटतं ती फांदी पडेल खाली.
बापरे. आणि तू खालीच असेल मुळाशी.
मग नाही, मी मिडलला होते, मिडलला.
ती घाबरायची, मी नव्हती घाबरत.
ती डरपोक आहे आणि तिच्यावरच पोरग गेलं. हे बाय, पोरग बी डरपोक आहे.
हा, तुमच्यावर गेलंय पोरग.
आया,
पोरग डरतो, डरपोक आहे. मी का डरपोक आहे का बाई?
तू घाबरते का?
तुम्ही सांगा कमेंट करून, बाळ कोणासारखं दिसत?
दिसायचं नाही बोलत आहे मी, घाबरायला.
मग तो पूर्ण तुमच्यावरती, सगळ्या गोष्टी त्याच्या तुमच्यावरच आहे.
राहू दे बाई, किती वेळा ऐकवते काय माहिती. नंतर पाड पडला असता आता मोबाईल तुझा.
तू का घाबरते मम्मा तू?
तुम्ही जवळ आणताय.
हा, तू काय?
कुक्या घाबरलाय, कुक्या पहिल्यांदाच झोक्यावर बसलाय.
हा बस, हा अशा पकड.
अय्या, झोप आली की काय त्याला? झोप आली वाटत. अय, त्याला आता हे खेळ, हे वाला, हे वाला, हे वाला.
ये ये नाही, त्याच्यावर लय शांत बसला. एन्जॉय करतोय का घाबरतोय का कळत नाही मला.
घाबरलाय तो,
काहीच कळत नाही की झोपतोय.
फुल घाबरलाय तो.
त्याला मजा येते वाटतं, झोप झोप येते त्याला, असं फील होत.
कोकम, काय झालं बाबड्या?
मम्मा घाबरली तू? चक्कर येत आहे, चक्कर वाटतं तू, चक्कर येत आहे ना?
काय झालं बाबड्या?
नको खेळू पिलो.
हा नको, जाऊ दे.
आई, त्याने किती पकडले झोका, किती भारी बघा ना. एका हातात बोट पूर्ण बसले पण नाही त्याच्यात.
हे घे, इथं पण बघ.
तो घाबरलाच आहे खरंच.
तीन राजमुखी.
आता फिरत फिरत आहे ना मावशी थकली होती, मग मी घेतलं कोकोला. आता आणलं आहे बॉबी काकाने आईस्क्रीम खायला.
आणि किती वाजले?
ऍक्च्युली ना 12 वाजल्यात.
12 वाजले.
मी ह्यांना सांगत होतो की बघा आमचं विरार, 12 वाजल्यात तरी तुम्ही बघू शकता.
खरंच 12 वाजले. फुल गर्दी हे बघा,
गर्दी बघा, 9 9 9:30 वाजल्या सारखंच आहे गर्दी.
आमची खाऊ गल्ली दाखवा.
पूर्ण खाऊ गल्ली ओपन आहे, चालू आहे, म्हणजे सगळं काही चालू आहे.
आणि
खरंच भाऊ, इस बात को मान गया, ये बढिया आहे.
तुमच्या इथे 9 वाजले की अख्खा स्टेशन एरिया तर जाऊन द्या, स्टेशन बंद डायरेक्ट भाई.
सगळं बंद. खरंय.
अहो, आमच्या इथे लोक झोपायला प्राधान्य देतात.
हा, हे बरोबर, हे बरोबर आहे.
मग
आता काय ऑप्शन नाही ना बोलायला.
बरोबर आहे.
सही पकडे.
आता कोमल मावशी कोकोला खाऊ घालणार आईस्क्रीम.
रबडी लय गाढ
रबडीले गाडे बाबलायचे.
लय लय जाड आहे रबडी.
कोकम, ओय कोकम, कोकम तुला काय खायचंय बाबड्या? लय बरं दाखवत होता असं.
त्याला रबडी खाऊ घाला, रबडी.
हा, एक काम,
हा, झोप आली ना याला खाली गेली.
झोप आली ना?
आता झालं तो 7-8 8:30 वाजता आलाय.
आता एसी मध्ये झोपलाय.
प्लीज.
होय.
कोकोई.
एवढा ऍडच करत नाही.
तर तुला तू घरी जा असं बोलतोय तुला तो.
माऊ, पिल्लू, माऊ, कोका, माऊ, माई,
ए परत ये, धंदो दिसतोय. माऊ
माऊ, <laughs> डॅडी,
माऊ डॅडी.
डॅडी.
आई बोल आई.
आई बोलतो बर का. आई.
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 बाई.
बाई.
कुका.
आई.
कुका कुका माऊ.
आई.
रेडी झाले Coco आता रेडी झाले फिरायला.
कुठं चालले गोळ्या घेऊन?
कोमल माऊ आणि काका बाहेर घेऊन आले आम्हाला फिरायला म्हणून.
जेटीला आलोय आम्ही.
ड्रॉप काढतो ना.
आमच्या विरारची जेटी दाखवायला आलो.
हा. ताता.
दाखव ना विराटची जेटी.
आता.
इकडे आलो, इकडनं सफाळ्याला जातो 15-20 मिनिटात.
हा, इन्फॉर्मेशन देऊन त्या व्हिडिओ बघताय किट्टू दादाचा.
झोप येते हा. उठला तू? उठला तू? झोपा झोपा. बाबाई बोलतोय.
हे बाबा तेल टाकतो.